राष्ट्रीय जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये हा जो विजय झाला तो जनतेचा विजय आहे आणि गेल्या पंचवीस वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये काँग्रेसचा उमेदवार विजय होण्यासाठी आम्ही बरेच प्रयत्न करत होतो. बऱ्याच वेळा अपयश आलं. मागच्या वेळी सुद्धा आम्ही लढलो, त्यावेळी त्याच्यामध्ये अपयश आलं. या अपयशामध्ये यावेळी तालुक्याचे नेते ए वाय पाटील साहेब अधिकृत काँग्रेस पक्षामध्ये गेल्यामुळं बंटी साहेबांची त्यांना ताकद मिळाली आणि स्वर्गीय पी एन साहेबांच्या इच्छेमुळं या मतदारसंघामध्ये काँग्रेसचा झेंडा लागला. आणि मतदारसंघामध्ये गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये जो काँग्रेसचा मतदारसंघ दुसऱ्या पक्षाकडे थोडा वळला होता, तो लोकांनी परत त्या पक्षाच्या कोल्हापूर महानगरपालिकेची जी इलेक्शन झाली त्यानंतर बंटी साहेबांची क्रेज तयार झाली मतदारसंघामध्ये. त्या क्रेजमध्ये तो मतदारसंघ मतदार पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाकडे आला. त्यामुळेच सत्तावीसशेचं लीड आपण या मतदारसंघामध्ये घेऊ शकतो.
या न- विजयानंतर तुमचं व्हिजन काय मतदारसंघ?
या मतदारसंघासाठी मी जो अजेंडा मांडलेला आहे तो आपले जिल्ह्याचे नेते बंटी पाटील साहेब, ए वाय पाटील साहेब यांच्या माध्यमातून त्या मतदारसंघामध्ये जो वचननामा मांडला आहे तो पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे. माझ्यासोबत पंचायत समिती राशिवडीमध्ये अमृताताई मावशी आहेत, त्यांची साथ मला लाभणार आहे. मोहनांनी सुद्धा या मतदारसंघामध्ये आपल्याला चांगली साथ दिली. केळवडे, कोदोडे, वाघोडे या खालच्या पट्ट्यात आणि वरचा मासोली दामोड जो तुळशी धामणी जो खोरा आहे त्या खोऱ्यामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने उच्चांकी मतदान मिळालं. वाड्या वस्त्यावर एकतर्फी लोकांनी आपल्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केलं.
पंचायत समिती धामोडला तुमची सीट लागलेली नाही. ए वाय पाटलांची तुम्हाला साथ होती. तो भाग तर ए वाय पाटलांचा अं, भाग म्हणतात त्यांच्या त्या अपयशाकडे तुमचं काय?
तिथं विलास हळदेंची सीट आपण तिथं डिक्लेअर केली होती. त्या पट्ट्यामध्ये एकूण चार उमेदवार होते आणि तो पत्ता थोडासा धामणी, लोंढा आणि तुळशी खोरा असं तीन खोऱ्यात विकारलेला आहे. आणि थोडंसं आमच्या सीटला काही खाली गवशी खोऱ्यात एक उमेदवार होते, त्यांची तिथं थोडासा त्या उमेदवाराला मार बसला. येळोशी खोऱ्यात थोडासा मार बसला. धामण खोऱ्यामध्ये दोन सीटा असल्यामुळे त्यांच्या मतात विभागणी होत गेली. नक्कीच त्या या, या पराभवातून परत पुन्हा एकदा उभारी घेतील आणि पुढच्या वेळी नक्कीच चांगल्या प्रकारे बाजी मारतील.